नमस्कार मंडळी, कसे आहात? आज मी बनवले आहे प्राउन्सची बिर्याणी, एकदम शॉर्टकट. दुपारचा राईस राहिला होता, त्याच्याबरोबर काय करायचं हे रात्री कळत नव्हतं, त्याच्यामुळे प्राउन्स होते, आदल्या दिवशी आणले होते मी प्राउन्स मंगळवारी. तर मी बोलली की का प्राउन्स पण आहे, तर मग चला प्राउन्स बिर्याणी बनवूया. आणि थोडासा एक पेला एक्स्ट्रा राईस मी घातला होता. त्यानंतर पटापट मी म मस्त दोन मोठे कांदे बारीक स्लाईस करून लांब लांब कापून घेतले आणि फ्राय केलं. डायरेक्ट मसाले न घालता मी फ्राय करायला घेतलं. त्याच्यानंतर मी, कारण मला खूप ब्राऊन करायचं होतं ओनियन, म्हणून मी मसाले नंतर टाकले एक एक करून. जशी अख्खा गरम मसाला, काळी वेलची, हिरवी वेलची, तेजपत्ता, दालचिनी, जिरा आणि बिर्याणीला वापरतात तो एक मसाला टाकलेला आहे, ती शेंगसारखं, आणि स्टारफूल टाकलेले आहे. त्या मसाल्याचं नाव आठवलं की मी परत सांगेन तुम्हाला. म ओनियन मी मस्त फ्राय करून घेतलेला आहे आणि त्यातला थोडासा ओनियन मी साईडला काढलेला आहे, नंतर वरतून मला सर्व करायसाठी. आता मी जिंजर गार्लिक पेस्ट टाकून घेतलेली आहे आणि मस्त सॉटे करून घेतलेला आहे. ह्याच्यानंतर कलर बघा आपणच चेंज होईल, जास्त मसाला असा वाटणार नाही, मग पण तुम्हाला असं वाटेल की मसाला टाकलेला आहे. हे मी दोन टोमॅटो, एक हिरवी मिरची आणि दोन चमचे दही ह्याचं मी मस्त मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे आणि तो मिक्स केलेला आहे. त्याचा कलर बघा चेंज झाले ना, कारण आता मी मसाले टाकणार ह्याच्यानंतर हळद आणि लाल तिखट. लाल तिखट पाहिजे असेल तर मी मी ब्राऊनच करणार होती, पण मी काय थोडासा कलर पाहिजे त्याच्यासाठी टाकलं, नाहीतर लाल तिखटची गरज नव्हती. आणि गरम मसाला टाकलेला आहे. मस्त एकत्र एकजीव झाला आणि त्याच्यानंतर मी प्राउन्स सोडले त्याच्यात. प्राउन्स छान मोठे मोठे होते, त्याच्यामुळे बिर्याणी पण बनवायला मजा आली. लहान प्राउन्स असले की थोडं चटणी वगैरे बनवायला छान वाटतं. हे मोठे प्राउन्स होते म्हणून त्यामुळे बिर्याणीला वगैरे म छान होऊन जातात. मी मस्त एकजीव केला, त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकली आणि घी टाकला मस्तपैकी भरपूर, आणि पाच मिनटासाठी झाकण मारून ठेवलं. जास्त शिजवायचं नाही आहे प्राउन्स, आणि कारण का नंतर आपल्याला स्टीम करताना अजून पाच दहा मिनटं ठेवायचं, त्याच्यामुळे प्राउन्स तेव्हा शिजून जाणार. आणि कोथिंबीर आता टाकून घेतलेली आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर ह्याच्यातनी थोडंसं प्राउन्स मी साईडला काढून ठेवणार आहे.
ते कळेल मी का का म्हणजे मी प्राउन्स बाजूला का काढले, माहितीच पडलं असेल तुम्हाला, कारण मला ते लेअर लावायचे म्हणून. आता मी तवा ठेवणार आहे आणि त्याच्यावरती हा टोप ठेवणार आहे. आता राईस टाकून घेणार. हा दुपारचा राईस राहिला होता, ह्याच्यामध्ये जरा थोडा कमी पडला म्हणून मी एक पे वाटी अजून थोडासा राईस बनवला. राईस भरपूर होता, त्यासाठी मी परत म्हणजे काही त्याच्याबरोबर बनवायला नको म्हणून मी बोलली काय प्राउन्सचं आपण बिर्याणी बनवूया. पटापट बिर्याणी पण झाली, लगेच डोकं म्हणजे नाहीतरी आपण विचारच करत बसतो, आता डाळ बनवा, भाजी बनवा. <laughs> मला कळत पण नव्हतं, प्राउन्स होते ते लक्षात पण नव्हतं माझ्या, म्हणून एक तास आधी काढूनच मी ठेवले आणि त्याला मॅरिनेट करून ठेवलं. मग छानपैकी लेअर लावून घ्या, मग त्याच्यावरती राईस टाका. मग परत ते मी काढलेली ना डब्यात आधीच हे प्राउन्सची चटणी, ती परत वरून टाकलेली आहे. मग कांदा तो मी मगाशी काढून ठेवला होता, त्यातलाच कांदा तो सर्व केलेला वरती आणि कोथिंबीर टाकली. आता थोडंसं कलर टाकणार आहे त्याच्यावरती, परत एक छो पातळ लेअर टाकणार आहे राईसचं आणि कांदा आणि कोथिंबीर सर्व करणार आहे परत, आणि थोडंसं हलका कलर टाकणार आहे वरून, कारण ऑलरेडी आता आतमध्ये जास्त टाकलेलं आहे त्याच्यामुळे. पटापट अशी माझी प्राउन्सची बिर्याणी तयार झालेली आहे, है ना. अशी तुमच्याकडे पण काही भाजी पण असेल ना तरी अशी पटापट कापून अशी बिर्याणी बनवून टाका, मस्त पटापट होतं, वेळ न लागता. आता मी आहे ना पंधरा मिनटासाठी ना द दम करायला ठेवणार आहे आणि पंधरा मिनटाच्या नंतर मी ती खोलणार. दम करून पंधरा मिनटं दम करायचं आणि नंतर पंधरा मिनटांनी ओपन करा, लगेच खोलू नका, नाहीतर राईस ना खालून चिकटून राहतं गरम गरम ओपन केल्यावरती. आणि जेव्हा लेअर लावलेली ना तेव्हा तुम्ही वरून थोडासा गरम मसाला टाका, मी पण टाकला होता, तुम्ही बघा नीट बरोबर, ठीक आहे. बिर्याणी मसाल्याची गरजच वाटली नाही, घरच्या घ मसाल्यामध्ये मस्त बिर्याणी माझी तयार झाली आहे. आणि तुम्ही पण अशी झटकेपट बनवून बघा आणि कशी वाटली तुम्हाला, आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की बिर्याणी कशी आहे. आतासाठी बाय, पुन्हा भेटूया.